नमस्कार मंडळी, NGTV world live या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण आता पोहोचलो सोलापूर महानगरपालिकेच्या आवारामध्ये. महानगरपालिकेच्या आवारामध्ये पोहोचण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोलापूर शहर अध्यक्ष सचिन भाऊ चव्हाण आणि रजाक मालक, त्यांच्यासोबत शकील भाई, इरफान मंगलगिरी हे सगळे इथे पोहोचण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नवी जिंदगी, शोभादेवी नगर, दीक्षित नगर या भागामध्ये पावसाचं पाणी जे रस्त्यावरती साचलेलं आहे, त्याच पार्श्वभूमीवरती काल एका लहान बाळाला साप चावल्याने तिची प्रकृती चिंताजनक आहे आणि त्यावरती उपाययोजना काय चालू आहेत आणि यांच्या सूचना काय आल्यात ते पाहण्यासाठी म्हणून सचिन भाऊने इथे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांना तात्काळ मदतीच्या कामासाठी पुढाकार घेण्यासाठी भाग पाडलेला आहे. तेच आपण त्याच्या संदर्भात सचिन भाऊंशी बोलूया. दादा, नमस्कार, आपलं NGTV world live news चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण इथे कशा संदर्भात आला होता?
नमस्कार, मी सचिन चव्हाण, शिवसेना शहर प्रमुख. मला सकाळी रजाक मालकांचा फोन आलं आणि त्यांनी सांगितलं की शोभादेवी नगर, देसाई नगर, दीक्षित नगर आणि नई जिंदगीचा जो भाग आहे त्या ठिकाणी पावसाचा जो पाऊस पडल्यामुळं सगळं ड्रेनेजचं पाणी हे घरात जात आहे आणि त्यात एक दुर्घटना अशी घडली की एका मुलीला सापाने चावलं आणि त्या संदर्भात आपल्याला अधिकाऱ्याला बोलावं लागेल. त्या दृष्टीनं मी रजाक मालक आणि आमची सगळी टीम या ठिकाणी आलो. आमचे आज अकुलवार मॅडम यांच्याशी भेट झाली आणि त्यांना आम्ही सगळी परिस्थिती सांगितलं की कशा पद्धतीनं तिथं लोकांच्या अडचणी वाढत आहेत. तर त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की ते ताबडतोब त्यांच्या इंजिनियरला पाठवून त्या ठिकाणी सगळी पाहणी करून ज्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी त्या नक्की प्रयत्न करतील, असं मला वाटतं ना. असं रजाक मालकासारखं संवेदनशील माणूस म्हणजे तिथल्या तिथं सगळ्या अडचणी झाल्या की लगेच धावत येणारे माणूस आहे रजाक मालक आणि त्यांनी आम्हाला कळवलं आणि आता लवकरच उद्या सोमवारपासून त्या ठिकाणी कामं सुरू व्हायला लागतील.
ब्युरो चीफ निजामशहा शेख सोबत अरबाज नाईकवाडी आणि बंदगी, NGTV world live, Solapur.